दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील मोहाडी येथील गणेशगाव या वस्तीवर अनेक वर्षांपासून दूषित पाण्याचा पुरवठा होतो आहे. ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रार करूनही मात्र फक्त आश्वासन देण्यात येत असल्याचा आरोप येथील महिलांकडून करण्यात आलाय. गणेशगाव येथे ग्रामपंचायतीच्या विहिरीमध्ये महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणाचे पाणी साठवण्यात येते. हे पाणी विहिरीत टाकल्यामुळे दूषित होते आणि तेच पाणी नागरिकांना पिण्यासाठी वापरले जाते. यामुळे लहान मुले व नागरिकांना अनेक आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागते. यामुळे आज संतप्त महिलांनी व राघोजी क्रांती सेनेच्या वतीने मोहाडी ग्रामपंचायतीला निवेदन दिले. या निवेदनात लवकरात लवकर पाणी प्रश्न सोडवला नाही तर ग्रामपंचायती समोर आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय.
वर्षे झाले आम्हाला हे नळ घेऊन, आम्हाला दारोदार नळ दिले, 9 वर्षे हो झाले. तर आम्हाला हे तिकडूनच जरी पाणी त्यांनी पाडलंय तरी पण मग ते विहिरीत टाकत्या आणि विहिरीतून मग आम्हाला नळांना पाणी येतंय. तर ते विहिरीतली घाण सगळी उठती ती पाणी टाकल्यावर.
उन्हाळा लागला का?
उन्हाळा लागला का, पण फक्त ते उन्हाळ्यामध्ये फक्त महिना किंवा 15 दिवसच आम्हाला ते पाणी येतं.
घरपट्टी घेता का तुमच्याकडे? नळपट्टी घेता का तुमच्याकडे?
मग आम्ही त्याच्यामुळे तोच वाद चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही थकवेले हे या पाण्याबद्दलच.
आम्हाला पाणी दूषित नाही, त्याच्यामुळे
नळपट्टी आता ती कोणाला 18 आहे, कोणाला 16 आहे, कोणाला 17 आहे, अशी आहे ती.
9 वर्षापासून.
कोणाला 18 आहे.
हा.
म्हणजे 1800 रुपये, 1600 रुपये अशी.
18,000.
18,000.
हा, 18,000 एवढ्या 9 वर्षामध्ये. तर आमचं म्हणणं एवढंच होतं का आम्ही विहिरीचं पाणी पितोय, आम्हाला शुद्ध पाणी नाही. आम्ही अशी तक्रार त्यांच्याकडे केली का आम्ही 100 रुपये महिन्याने आम्ही द्यायला तयार आहे, 12 महिन्याचे आम्ही 1200 रुपये भरायला तयार आहे, ते नाही म्हणते. अशी तक्रार आहे. आम्हाला शुद्ध पाणीच नाही.
का आम्ही भरू पैसे एवढे?
शुद्ध पाणीच नाही, विहिरीचंच पाणी आहे.
किती दिवस?
आणि 9 वर्ष झाले जवळपास, म्हणजे जसं माझं लग्न झालं तसं आठवतंय विहिरीचंच पाणी.
नळ घेऊन 9 वर्षे झाले.
नळ घेऊन 9 वर्ष झाले.
ते, तुम्ही याबद्दल ग्रामपंचायतीला काही सांगितलं नाही का?
सांगितलं होतं, पण ते म्हणते आम्ही शुद्धीकरण करतो, तेच पाणी तुम्हाला येतं.
मग पाणी कुठं, कसं येतं ते पाणी?
हे विहिरीतलंच पाणी.
विहिरीतलं पाणी.
टाकीत पडतं, तेच पाणी आम्हाला प्यायला भेटतं.
आम्ही गणेश गावला गेलो असताना तिथं ती विहीर बघितली. ती पिण्याच्या पाण्याची विहीर असली आणि त्या त्या विहिरीमध्ये आज काडी कचरा आणि खूप घाण परिस्थिती, त्याच्यामध्ये साफसफाई नाही, कुठलीच नाही आणि सरकारचं कुठलंच लक्ष नाही. ग्रामपंचायतमध्ये फक्त निवडून जाते, आश्वासन देत्या. ते आश्वासन न देता मी फक्त एकच सांगतो का आम्हाला 8 दिवसाची जी मुदत दिली जाणून तिथे ग्रामपंचायतमध्ये आम्ही निवेदन घेऊन दिलेलं होतं. आम्हाला 8 दिवसाची मुदत दिलेली असताना आम्ही आता परत चाललोय. तर 8 दिवसानंतर पाणी प्रश्न जर गणेश गावचा सुटला नाही तर 8-10 दिवसानंतर आम्ही उपोषणाची तयारी करू.
आज मोहाडी गावातील ग्रामपंचायत येथे गणेशगाव येथील महिला सर्व बांधव मोहाडी ग्रामपंचायत यांना शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी निवेदन देण्यासाठी आलेले असताना सदर मोहाडी ग्रामपंचायतमध्ये आज सोमवार असताना, पहिला वार असताना पदाधिकारी किंवा अधिकारी ह्या ग्रामपंचायतमध्ये उपस्थित असणं गरजेचं आहे. कारण जनतेच्या प्रश्नासाठी जेव्हा जनता ही ग्रामपंचायतमध्ये जाते तर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी हे नेमून दिलेले असतात. जसं इलेक्शन येतं, ह्या इलेक्शन काळामध्ये निवडणुकीमध्ये ते जीवाचं रान करून निवडून येतात आणि त्यांना जनता ही मतदान करते. त्या स्वरूपी का कारण त्यांनी ग्रामपंचायतमध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी बसलं पाहिजे. त्या अनुषंगाने आज आम्ही ग्रामपंचायत मोहाडी येथे आलो असता तर सदर तिथं लोकप्रतिनिधी, ग्रामसेवक हे पण उपस्थित नव्हते. ही एक मोठी शोकांतिका आहे. हप्त्याचा पहिला वार असताना महिलेचे प्रश्न मांडायचे कसे, हा मोठा प्रश्न निर्माण झाला. तरी मी राघोजी क्रांती सेना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वतार या ग्रामपंचायतला विनंती करेल का महिलांच्या प्रश्नासाठी तरी कुठंतरी आपण उपस्थित राहिलं पाहिजे. शासन नवीन नवीन योजना निर्माण करतं आणि अनेक महिलांसाठी ते कुठंतरी मार्गी लावायचं काम करायचं असतं, तरी त्या महिलांचा जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तो मार्गी लावण्यासाठी आज सर्व गणेशगावच्या महिला इथं उपस्थित झाल्या. शासन सांगतं का शुद्ध पाणी हे प्रत्येक महिलेपर्यंत, प्रत्येक कुटुंबापर्यंत, प्रत्येक गावापर्यंत पोहोचलं पाहिजे. शासनाने त्यासाठी अनेक योजना राबवल्या. त्या योजनांच्या मार्फत त्यांना पिण्याचं पाणी हे पोहोचलं पाहिजे.
निवेदन देण्यासाठी गणेश गावच्या सर्व महिला व राघोजी क्रांती सेनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. अनेक वर्षांपासून येथील नागरिकांना दूषित पाण्याचा पुरवठा होतोय, मग महाराष्ट्र सरकारने जलजीवन योजना कशासाठी काढली आहे, असाही प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. ग्रामपंचायत येथील कार्यालय या महिलांचा प्रश्न सोडवणार की फक्त आश्वासनच देणार, हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.